ए भाऊ आले, भाऊ आले.
आपले दोन रेकॉर्डिंग काढून बघा ना, काय तिकडे गेले असतील. 9:13 गेले, 9:30चे
रिअल टायमिंग आणि त्यात किती फरक आहे?
पण आपण जो टाइम ऍडजस्ट कराल तो येणार म्हणजे 9:30चा असणार, कारण ते 9:30 वाजता झाले ना. बिहारपासून गेलो.
Not found येतं, ते सगळे चेक करतो.
बिहार.
सर, एक CCTV viral झालं आहे, आपल्या घराची तर रेकी करण्यात आली आहे, बाईक सवार आलेले आहे आपल्या साईड, काय सांगाल आपण?
सकाळी एक 9, 9:15, 9:13 वाजता एक बाईक आमच्या घरासमोर आली. बाईकचा नंबर दिसत नाही आहे, पण ती बाईक UP बिहारची असावी. बाईकवर दोघेजण बसले होते. संपूर्ण हेल्मेट पॅक होतं, जॅकेट बिकेट घातलं होतं. गाडी आली, उभी राहिली आणि आपल्या चॅनलची काही लोकं आपल्या घरी होती, त्यांचं लक्ष तिथे गेलं. त्यांनी रेकॉर्डिंग करत होता एका मोबाईलवर आणि त्याच्या पोटावरती वरती 5 आणि खाली 5 असे 10 मोबाईल त्यांनी लावले होते. आणि ह्या 10 मोबाईलमध्ये त्यांनी पाहिल्याबरोबर त्यांनी मध्ये एक पुठ्ठा टाकला आणि गाडी ती निघून गेली. परंतु हे जात असताना त्यांनी सगळं घराचं रेखी करून, रेकॉर्डिंग करून हे निघून गेले. त्यामुळे ही गोष्ट अत्यंत डेंजर आणि सिरियस आहे. पोलीस इथे आलेले आहेत, त्यांचं चालू आहे. परंतु माझ्या मते जी बाबा सिद्दीकीची गोष्ट झाली आहे ती इथे घडू नये म्हणून पोलिसांनी व्यवस्थित त्याची त्या पद्धतीने त्याची चौकशी करा.
आपल्याला काय वाटतंय, कोणावर संशय असेल?
संशय कोणावरतीच नाही, परंतु गोष्ट अत्यंत सिरियस आणि डेंजर आहे. कारण आत्ता 1.5-2 महिन्यापूर्वी बाबा सिद्दीकीचं प्रकरण झालेलं आहे आणि त्याच्यामध्येच हे आता हे रेखी चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्या प्रकारे संजय राऊत बोलत आहेत, ज्या प्रकारे आम्ही दोघं एकत्र जातो आणि त्यामुळे अत्यंत डेंजर आणि सिरियस गोष्ट आमच्यासाठी ती आहे.